माझं नाव राहुल भूपाल जाधव, राहणार विठ्ठलवाडी, दीनदयाळ सुतगिरणीजवळ आपलं इथं हे फार्म आहे. आपल्याकडे देशी पक्षी आहे आणि आपण Ashtavinayak संस्थेकडून ब्लॅक ॲस्ट्रोलॉर्प आणि सोनाली जातीचा पक्षी घेतला आहे. 400 पक्षी आहे, त्यातनं एक 25 मर झाले. बाकी पक्ष्याची वाढ वगैरे चांगलीच घेतलं होतं आणि त्यांचंच खाद्य चालू आहे त्यांना. हे 400 पक्षी आहे.
तर अंडी वगैरे चालू आहेत. अंड्याची क्वालिटी वगैरे बघा कसे अंडी. आणि आता आपण काय काय विक्री, अंडी आणि पक्षी विक्री करतो ना?
अंडी आणि कोंबड्यांचं, कोंबड्या विकायचं.
आता ही साधारण ही कोंबड्याची क्वालिटी आहे. कोंबड्या
माझं नाव राहुल भूपाल जाधव, राहणार विठ्ठलवाडी, दीनदयाळ सुतगिरणीजवळ आपलं इथं हे फार्म आहे. आपल्याकडे देशी पक्षी आहे आणि आपण Ashtavinayak संस्थेकडून ब्लॅक ॲस्ट्रोलॉर्प आणि सोनाली जातीचा पक्षी घेतला आहे. 400 पक्षी आहे, त्यातनं एक 25 मर झाले. बाकी पक्ष्याची वाढ वगैरे चांगलीच घेतलं होतं आणि त्यांचंच खाद्य चालू आहे त्यांना. हे 400 पक्षी आहे.
तर अंडी वगैरे चालू आहेत. अंड्याची क्वालिटी वगैरे बघा कसे अंडी. आणि आता आपण काय काय विक्री, अंडी आणि पक्षी विक्री करतो ना?
अंडी आणि कोंबड्यांचं, कोंबड्या विकायचं.
आता ही साधारण ही कोंबड्याची क्वालिटी आहे. कोंबड्या.